येते का नाही पाणी बा? हा, येते का नाही पाणी? ऊन धरून राहिले न पिकं सुकून राहिले ना. जरासं पाणी नाही दिसून राहिलं का? जास्त लयच ऊन तपून राहिले, कन ऊन तपून राहिले ना. हा, पाणी पाहिजे ना. काय करावं ते पाण्यानं चाटच ते काय येते का नाही ते, काय करते ते यंदा? हो ना, पाना कशी ऊन धरली पिकानं, सोकल्यासारखे झाले ना सरी पिकं. हा, चिंबून गेलं ना सोयाबीन, चिंबून गेलं ना. मला काही गमत नाही वावरात नाही, पिकं सुकल्यासारखे झाले. ऊन लयच तपून राहिली बा. जरासं पाणी गिनी ते आलं की गमते माणसाला वावरात नाही. काय म्हणते सीताराम, सोयाबीन गियाबीन पेरणी गिरणी साधली असतील ना मस्त? पेरणी गिरणी साधले म्हणा, जोरदार जमले पेरणी साधले तर, पण ते पाणी पाहिजे होतं ना आता. पाणी हे काय 2-4 दिवस झाले पाणी चाटच मारली, त्यात ऊनही तपून राहिली ना. काय गरमीच गरमी होते वावरात नाही, वाऱ्याचं पान नाही, झाडाचं पान नाही झालं.
हो राजा, लयच गरमी होऊन राहिली या 2-4 दिवसात, भयानक गरमी होऊन राहिली, जीव नाही ठैरून राहिला माणसाचा.
हो ना राजा, लय होऊन राहिली गरमी. पाणी पाहिजे, पाणी एखादी झड गिड पाहिजे चांगली, त्याशिवाय काही उष्णता कमी होत नाही भाऊ, गरमी कमी होत नाही.
जानकीराम आले वाटते वावरातून, जानकीराम भाऊ हं?
हो ना, जानकीराम मग वावरात गेला असं सोयाबीन गियाबीन पाहिले. कारण जानकीराम कुठे गेलता? वावरात गेलता वाटते, वावरातून येऊन राहिला वाटते चक्कर गिक्कर मारून. हो ना, वावरात गेलतो ना. काय म्हणते, निघालं मस्त निघालं? हो, जोरदार निघालं, जोरदार निघालं, पण पाणी पाहिजे ना, पाणी नाही ना. काय करता, ऊन धरून राहिले पिके ते. दुपारी तर लय हे वाटते वावरात नाही. हो ना, प्रत्येकाले तेच वाटून राहिलं, पाणी पाहिजे पाणी पाहिजे, पण आपल्या हातचं आहे का आता? जे ते लोक वरे पाहून राहिले तर वरे पाहून राहिले, त्याला वाटते पाणी आलं पाहिजे बा, पिकं जोरदार येते. तर तसे जोरदार पिकं आहेत म्हणा, निघाले, पेरण्या साधले, पण ते पाण्याची आवश्यकता आहे ना प्रत्येकाले, प्रत्येकाला पाणी पाहिजे प्रत्येकाच्या वावरात नाही. हो पाहिजे पाणी, पाणी पाहिजे, पण ते का आपल्या हातचं आहे का आता? आपल्या हातचं आहे का पाणी आहे ना? हा, आपल्या हातचं आहे का?
हो ना, बरोबर आहे ना. आपल्या हातचं आहे का ते? निसर्गाच्या हातचं आहे ते पाणी येणं न येणं न हे न ते आपल्या हातचं आहे का? आलं तर आलं, एका घंट्यात बरसात करून टाकल सरी. त्याचं काय आहे, त्याचं काय सांगता येते, नाही तर थेंबही येणार नाही.
ते काय पाणी गिनी सुरू नाही केलं का मग? तर मोटर आहे वाटते ना वावरात नाही, ते पाणी नाही केलं का सुरू? अहो, काय करता हो झांगू बाबा, पाणी गिनी ते सुरू करून खालच्या पाण्यानं कुठे काय भरती होणार आहे का? हा, खालच्या पाण्यानं भरती होणार आहे का? वरचं ते वरचं, वरचा एक ठोक आला तरी बस होते. हा, ते आहे म्हणा, ते आहे. खालच्या पाण्यानं आणि मोटरीच्या पाण्यानं यानं त्यानं होते भरती. पण लोक हिंगत जरा तडण पडलं का नाही तर पाणी आलं का नाही 2-4 दिवस तर हिंगते पाय पण गिप वावरात नेऊन गेले पाणी सुरू करायला. जरासं दमही नाही द्यायला बा, येईल पाणी का काही का काही. हा, लोकांचं काय हो, हाय उपे लोक आहेत, हाय उपे लोक आहेत. नेले काही जणांना पाय पण हे ते बिगदा सुरू करतो म्हणते तर. असे 2 दिवस वाट पाहायची का काय का काय? हा, डवरे गिवरे ते आणून घ्यायचे ते तर काय की नाही? हो, डवरे आणायला काही हरकत नाही, पण इथे कोणाजवळ बैल आहे तो? मोजक्या लोकांजवळ बैल आहे तर. आणि भाड्यानं गिड्यानं नेन ते पुरून राहिला का काही डवरे आणाले? हो ना, ते बी आहे म्हणा, बैल नाही राहिले कोणाकडे. जीवार येते ना लोकांना बैल नाही तेव्हा वागवायचं जीवार येते ना, आणि काम पडे मग मागतात लोकायले, भाड्याने नेते तर असं आहे ना ते. बस काही नाही झंगो बाबा, फक्त पाणी महत्वाचं आहे. धरवाचं पाणी आलं का नाही की बस. पाणीशिवाय काही इलाज आहे का हो? फवारा नाही मारावं तर एवढे मोठे औषध महाग आहे, तर हे आहे ते आहे, पण पाणीच जर नसन तर काही इलाज आहे का त्याला? काही इलाज नाही ना पाणी नसन तर. बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. पाणीच नसन तर काय येणार आहे पिकं? काय फवारणी करावं त्याच्यावरून काय टिकणार आहे? येईल पाणी, येईल, आपण असे धरायला पाहिजे. पाणी काय काय येतच नाही का? नाही का होते दररोजचीच होते ना असं, येतेच पाणी. हो ना, हे बरोबर आहे ते. हो, येते ना पाणी, येते ना. जरा दम धीर हे ते धरा लागेल ना आपल्याला काही ना काही. हो, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे झंगो बाबा.